आपण बघणार आहोत वाळवणाचा पदार्थ गव्हाची कुरडई कशी करायची ते. नवशिक्यांसाठी अगदी स्टेप बाय स्टेप मी गव्हाची कुरडई कशी करायची हे सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. पांढरी शुभ्र आणि टिप्पट फुलणारी गव्हाची कुरडई कशी करायची ते आपण पाहूयात. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. छोट्या छोट्या टिप्ससह पांढरी शुभ्र टिप्पट फुलणारी गव्हाची कुरडई रेसिपी सुरू करूयात. बघा तर आपण कुकरच्या ज्या डब्यामध्ये वरण भात लावतो तो डबा असतो एक किलोचा. त्या डब्याने मी मोजून एक किलो लोकवन गहू घेणार आहे. एक भांडे घ्यायचे, शक्यतो मोठेच भांडे घ्यायचे कारण गहू हा भिजून वर येतो. इथे मी लोकवन गहू वापरला आहे. पाण्याने स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घेऊयात. असे केल्याने ह्यातली घाण, धूळ वगैरे सगळी निघून जाते. गहू मी दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. भिजण्यासाठी ह्यामध्ये टाकूया भरपूर असे पाणी. बघा तर आज मी संध्याकाळी चार वाजता गहू भिजवले आहे. गहू भिजवल्याचा हा पहिला दिवस आहे. सध्या मी कुरडई मे महिन्यात करत असल्यामुळे मी तीन दिवस गहू भिजवणार आहे. तुम्ही कुरडई फेब्रुवारी मार्च महिन्यात करत असाल तर चार दिवस गहू भिजवायचा. तीन दिवस रोज ह्यातले पाणी चेंज करत राहायचे. पातेलं छोटं पडेल असे मला वाटले, त्यामुळे मी गहू बादलीमध्ये ट्रान्सफर करून घेतला आहे. हा गहू भिजवण्याचा दुसरा दिवस आहे. आता चार वाजलेले आहेत, ह्यातले पाणी चेंज करूयात. हे पाणी मी एका पातेल्यामध्ये ओतत आहे. ह्यातील पाणी बदलत राहिल्याने गव्हाचा जो आंबूसपणा व वास येतो तो कमी होतो. वरचे पाणी सर्व अल्लात काढून घेतले आहे. आता आपण गहू स्वच्छ धुणार आहोत. स्वच्छ गहू धुवून हे पाणी टाकून देऊया आणि ह्यामध्ये पुन्हा नवीन पाणी टाकूया. गहू भिजवण्यासाठी शक्यतो खोलगट किंवा मोठ्या भांड्याचाच वापर करायचा. मी इथे बादली स्वच्छ धुवून घेऊन त्याचा वापर केला आहे. गहू एकदा स्वच्छ धुतल्यानंतर ह्यामध्ये भरपूर असे पाणी टाकायचे आणि परत झाकून ठेवायचे. गहू भिजवल्याचा तिसरा दिवस. बघा तर तुम्ही पाहू शकता कसा फेस आलाय ते. गहू हे बऱ्यापैकी भिजले आहेत. बघा तर आज तिसऱ्या दिवशी करेक्ट चार वाजता मी हे पाणी काढून घेत आहे. बादली न हलवता अल्लाद असे पाणी काढून घ्यायचे. खाली चाळणी ह्यासाठी ठेवली आहे जेणेकरून वरून पडणारा गहू चाळणीमध्ये पडेल. बघा तर ह्यातील सर्व पाणी व्यवस्थित निघले आहे. आता हा आपण परत एकदा पाण्याने स्वच्छ धुणार आहोत. हे पाणी टाकून देऊया. ह्यात पुन्हा एकदा नवीन भरपूर पाणी टाकूया.
सकाळपर्यंत परत झाकून ठेवूया. सकाळी गहू आपण वाटणार आहोत. चौथ्या दिवशी सकाळी नऊ वाजता पाहूयात. गहू हे छान प्रकारे फर्मेंटेड झालेले आहेत. खाली चाळणी ठेवली आहे, अजिबात बादली न हलवता पाणी काढून घेऊयात. चाळणीत पडलेले गहू ह्यामध्ये टाकूयात. बघा तर गहू व्यवस्थित आंबले आहे की नाही हे कसे ओळखायचे. एक गहू घ्यायचा आणि तो थोडासा दाबून बघायचा. तर बघा ह्यातून चीक व्यवस्थितपणे बाहेर येतोय, म्हणजे गहू छान भिजले आहेत. ह्याचा जो आंबूसपणा असतो तो कमी करण्यासाठी पाण्याखाली स्वच्छ गहू धुवून घेऊयात. परत एकदा खाली चाळणी ठेवूया. गहू आणि पाणी दोन्ही ह्या चाळणीमध्ये टाकूया. चाळणीत पडलेले गहू धुवून घेऊया, जेणेकरून ह्यामध्ये आंबूस वास राहणार नाही. पाणी निथळून एका प्लेटमध्ये काढूया. अशा प्रकारेच उरलेले सर्व गहू धुवून घेऊयात. गहू वाटायचे आहे, त्यासाठी मी इथे घेतले एक मिक्सरचे भांडे, गहू आणि एका टपामध्ये पाणी घेतले. मिक्सर जारला आतून थोडेसे तेल लावून घ्यायचे, जेणेकरून चीक चिटकणार नाही. थोडेसे मीठ व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे टाकायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये बसेल तेवढे गहू टाकून वाटून घेऊया. इथे एकदमच महत्त्वाची टिप्स अशी आहे की गहू ग्राइंड करताना चालू बंद करत ग्राइंड करायचा आहे. फक्त गव्हाचे दोन तुकडे होतील एवढंच ग्राइंड करायचे आहे. जास्त जर गहू ग्राइंड केला तर आपली जी कुरडई आहे ती लाल होईल. त्याच्यामुळे फक्त दहा ते पंधरा सेकंद चालू बंद करत गहू हा ग्राइंड करायचा आहे. अर्धा वाटी ह्यामध्ये पाणी घालूया, ग्राइंड करूया. गहू ग्राइंड झाल्यानंतर बघा गव्हाचे दोन तुकडे होऊन त्यातून चीक बाहेर आला आहे, एवढेच ग्राइंड केले आहे. आपण जे टपात पाणी घेतले होते त्यामध्ये हे टाकून द्यायचे. सेम अशा प्रकारे सर्व गहू ग्राइंड करून घेऊयात. वाटल्यानंतर सर्व हे छान प्रकारे मिक्स करून घेऊया. चीक आपल्याला गव्हाच्या कोंड्यापासून वेगळा करायचा, त्यासाठी एक पातेल्यामध्ये चाळणी घ्यायची. इथे तुम्ही पिठाची चाळणी पण वापरू शकता. अशा प्रकारे एक मी पातेले घेतले आहे, त्याने ह्यामध्ये सर्व मिश्रण टाकत आहे. सर्व चीक आपल्याला गाळून घ्यायचा. कोंड्यामधील राहिलेला चीक काढायचा. त्यासाठी हाताला कोंडा चिटकू नये किंवा चीक चिटकू नये यासाठी हाताला तेल लावून घ्यायचे. बघा तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे दाबून दाबून चीक सर्व बाहेर काढायचा आणि चोथा त्यापासून वेगळा करायचा. अशा प्रकारे सर्व कोंडा वेगळा करून घेऊयात.
चीकने पूर्ण पातेल्या भरल्यामुळे मी हा चीक दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. चाळणीतल्या राहिलेल्या कोंड्यामधून चीक काढून घेऊयात. पातेल्यातला सर्व चीक भांड्यामध्ये ओतूया. कोंडा जो आपण काढला होता त्यामध्ये पाणी टाकायचे आणि सर्व हाताने मिक्स करून घ्यायचे. चाळणी घेऊन त्यामध्ये परत हे सर्व मिश्रण ओतूया आणि परत कोंडा हा चीकपासून वेगळा करूया, म्हणजेच दाबून दाबून चीक काढून घेऊया. टाकलेल्या कोंड्यामध्ये परत थोडेसे पाणी टाकायचे आणि चाळणीमध्ये गाळून घ्यायचे. सर्व कोंडा परत चिकापासून वेगळा करायचा. हा गव्हाचा कोंडा आहे, तो फेकून न देता तुम्ही यापासून भुसवडी बनवू शकता, भाजी बनवू शकता, मुकटे बनवू शकता. हा जो काढलेला चीक आहे तो परत एकदा आपल्याला गाळून घ्यायचा आहे, कारण ह्यातले लाल पाणी पाणी म्हणजेच ताम काढण्यासाठी आपण हे सुती कापडातून किंवा जर तुमच्याकडे सुजीची चाळणी असेल तर त्यातून गाळून घेणार आहोत. बघा तर मी स्वच्छ धुवून इथे बादली घेतली आहे. ह्याला मी सुती कापड लावून बांधत आहे आणि थोडेसे मध्ये खोलगट राहील असेच बांधायचे. पॅक असे सुती कापड बांधून आपण ह्यातून चीक गाळून घेऊयात. हात स्वच्छ धुवून हाताच्या साहाय्याने हलवून घेऊया. दुसऱ्या भांड्यातील काढलेला चीक यामध्ये ओतूया. सर्व चीक गाळून घेतल्यानंतर बघा कशा प्रकारे कोंडा हा बारीक कोंडा वर राहिला आहे. सुती कापड काढून घेऊया आणि ह्यामध्ये राहिलेला चीक गाळून घेऊया. बघा तर तुम्ही पाहू शकता किती पांढरा शुभ्र चीक निघाला आहे. आता चीक खाली बसण्यासाठी आपण हे झाकून ठेवूया. कुरडई पांढरी शुभ्र होण्यासाठी काही लोक इथे तुरटी वापरतात, पण मी ते तुरटी बिलकुल वापरणार नाही. चीक एकदमच पांढरा शुभ्र पडण्यासाठी आणि कुरडई एकदमच पांढरी शुभ्र होण्यासाठी एक ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चौथ्या दिवशीच रात्री आठ वाजता आपण झाकण काढूया आणि ह्यामधले जे वरचे पाणी आहे, आपला जो चीक आहे तो खाली बसला आहे, हे जे वरचे पाणी आहे ते आपण बदलणार आहोत. वरचे पाणी म्हणजेच ताम आपण हे काढल्यामुळे आपल्या कुरडया ह्या अधिकच पांढऱ्या शुभ्र बनतात. अजिबात बादली न हलवता अल्लाद आपल्याला वरचे पाणी काढायचे आहे. बघा तर तुम्हाला खाली चीक बसलेला दिसत असेल. ह्यामध्ये आपण नवीन पाणी घालणार आहोत. भरपूर असे पाणी घालून झाकून ठेवूया. पाचवा दिवस सकाळी आठ वाजता बघा तुम्हाला पाणी दिसत असेल, चीक हा सर्व खाली बसलेला आहे. खूपच हळूवार हे वरचे पाणी काढून घेऊया. पांढरा शुभ्र चीक बाहेर येतोय असे वाटले तेव्हा आपल्याला हे पाणी काढून घ्यायचे, स्टॉप करायचे आणि ह्यामध्ये थोडेसे पाणीच ठेवायचे. पांढरा शुभ्र चीक खाली बसला आहे हे तुम्ही आता क्लिअरली पाहू शकता. सर्व चीक चमच्याच्या मदतीने फोडून घ्यायचा.
सर्व चीक मी आता व्यवस्थितपणे फोडून घेतला आहे. हा चीक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. चीक शिजवण्यासाठी आपण हे एका भांड्यामध्ये किती चीक आहे हे मोजून घेऊया. जेवढा आपला चीक आहे तेवढेच आपल्याला चीक शिजवण्यासाठी पाणी घ्यायचे आहे. जेवढा चीक आहे त्या लेवलला मी मार्करने मार्क करून घेतले, म्हणजे किती पाणी टाकायचे हे आपल्या लक्षात येईल. ह्याच भांड्याने पाणी मोजून घेण्यासाठी हा चीक दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करूया. बघा तर तुम्ही पाहू शकता बरोबर एक किलोला मला एक किलो चीक पडलेला आहे. प्रत्येक गव्हाचा चीक हा कमी जास्त पडू शकतो. ज्या लेवलला मार्किंग आहे त्या लेवलपर्यंतच पाणी घ्यायचे आहे. मार्क केलेले तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. चीक शिजवण्यासाठी एक पातेले घेऊया. थोडेसे खोलगट आणि जाड बुडाचे पातेले घ्यायचे. पातेल्यामध्ये टाकूया एक चमचा तेल. इथे तुम्ही जिरे पण घालू शकता. मोजून घेतलेले पाणी टाकूया. पोहे खायचा जो चमचा असतो त्याने एक ते सव्वा चमचा मीठ घालूया. एक ते सव्वा चमचा मीठ एक किलोसाठी पुरेसे आहे. हे सर्व हलवून झाकण ठेवूया. आपल्याला मध्यम आचेवर पाण्याला उकळी आणून घ्यायची आहे. अजून पाण्याची मला गरज पडली तर दुसरीकडे मी एक्स्ट्राचे पाणी तापायला ठेवले आहे. बघा तर पाण्याला छान प्रकारे उकळी येत आहे. आता जो गॅस आहे तो मंद आचेवर करायचा. चीक हटण्यासाठी इथे मी लाटणे घेतले आहे. कोणाच्या तरी मदतीने हळूहळू चीक टाकायला लावायचा आणि लाटण्याच्या साहाय्याने कंटिन्युअसली गोल गोल फिरवत राहायचे. ह्यामध्ये गुठळ्या तयार होऊ नये त्यामुळे कंटिन्युअसली आणि एकाच साईडने फिरवत राहायचे. एकदमच मंद आचेवर पाच मिनिट मी सर्व एकत्र करून घेतले आहे. अजून दोन मिनिटे मी व्यवस्थित सर्व फिरवणार आहे, जेणेकरून हा जो चीक आहे तो खाली लागणार नाही. इथे आठ ते नऊ मिनिटं मी फिरवल्यानंतर ह्यामध्ये तुम्हाला एकही गुठळी दिसणार नाही आणि व्यवस्थितपणे चीक फेटला गेला आहे, तुम्ही पाहू शकता. लाटण्याला लागलेला सर्व चीक पाणी लावून ह्यामध्ये काढून घेऊया. वाफ काढून घेण्यासाठी ह्यावर झाकण ठेवूया. दोन मिनिट झाकण ठेवायचे आहे आणि गॅस हा मंद आचेवरच ठेवायचा आहे. दोन मिनिटांनंतर झाकण काढूया आणि पूर्ण सर्व एकदा हलवून घेऊया. चीक शिजण्यासाठी अजून एक आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे, त्यासाठी ह्यावर पुन्हा झाकण ठेवूया. दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण काढूया. चीक हा परफेक्ट शिजला आहे हे कसे ओळखायचे? जेव्हा चीक शिजतो तेव्हा चीक शिजल्याचा आवाज येतो किंवा तुम्ही हाताला पाणी लावा आणि हात चिकावर मारायचा, चीक हाताला चिटकत नाही म्हणजे चीक चांगला शिजलेला आहे. गॅस बंद करूया. चीक जर गार झाला तर कुरडई टाकायला जड जाते, त्यामुळे ह्यावर झाकण ठेवूया. कुरडई टाकण्यासाठी तीन प्रकारच्या ताटल्या असतात, बारीक, मीडियम आणि जाड. इथे मी जाड ताटली वापरली आहे. चमचा स्वच्छ धुवून चमच्याच्या साहाय्याने चीक सोऱ्यामध्ये भरूया.
इथे मी एका पातेल्यामध्ये गार पाणी घेतले आहे. हाताला जर गरम लागले तर पाण्यात हात बुडवून चीक खाली दाबायचा. चीक भरून झाल्यानंतर पातेल्यावर पुन्हा झाकण ठेवायचे. कुरडई टाकूया. कुरडई शक्यतो पसरट टाकायची, एकावर एक टाकायची नाही. बघा तर तुम्ही पाहू शकता किती पांढऱ्या शुभ्र कुरडया झाल्या आहेत. एक किंवा दोन तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे वेढे घेऊ शकता. मी शक्यतो मोठी आणि जाडच कुरडई बनवली आहे. पहा तर तुरटी न वापरता आपल्या कुरडया किती पांढऱ्या शुभ्र झाल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे सर्व कुरडया टाकून घ्यायच्या. बघा तर तुरटी न वापरता आपली कुरडई किती छान आणि पांढरी शुभ्र झालेली आहे, तुम्ही जवळून पण पाहू शकता. दोन ते तीन दिवस आपल्याला कडक उन्हात हे वाळवत ठेवायचे आहेत. दोन ते तीन दिवस कडक उन्हात वाळवल्यानंतर कुरडई पहा किती पांढरी शुभ्र दिसते. एक किलो गव्हामध्ये ह्या आकाराच्या माझ्या एकूण पंचवीस कुरडई झालेल्या आहेत. मी इथे जाड आणि मोठ्या कुरडया टाकलेल्या आहेत. चीक पडेल त्यानुसार कुरडईची संख्या कमी जास्त होऊ शकते. कुरडई तळून बघूया. बघा तर तुम्ही पाहू शकता कुरडई ही तिप्पट फुललेली आहे. एकदमच पांढरी शुभ्र कुरडई झालेली आहे. बघा तर मी काहीच व्हिडिओ स्किप न करता अगदी डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर करून बघा. रेसिपी जर थोडी पण उपयोगाची वाटत असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमच्या मित्रांनाही शेअर.